अत्याचाराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सचिन जाधव यांचा धक्कादायक खुलासा, वेळप्रसंगी चिरफाड करणार. शिवसेना नेते सचिन जाधव. निवडणुका जवळ आल्या की असे प्रकार होतात. शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अत्याचाराचा गुन्हा आज गुरुवारी सायंकाळी पाच वाजता दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केला आहे. त्यात त्यांनी म्हटले की मी अनेक दिवसापासून मुंबईत आहे. नगरमध्ये आल्यानंतर पत्रकार परिषद घेणार आणि या घटनेची चिरफाड करणार.
नमस्कार, मी सचिन जाधव, शिवसेना संपर्क प्रमुख, माजी नगरसेवक, स्थायी समिती सभापती. आत्ताच प्रसारमाध्यमातून कळालं की माझ्यावर एक बलात्कारासारखा गुन्हा दाखल झाला आहे. खऱ्या अर्थाने मी तीन ते चार दिवस झाले मुंबईमध्ये आहे. आता मुंबईमधून मला आत्ताच निघू राहिलो आहे आणि मला आत्ता कळतं आहे की की माझ्यावर गुन्हा दाखल झाला. आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जसजसं इलेक्शन यायला लागतं तसं तसं खोट्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असतं. नगर शहरामधील आपल्याला वेगवेगळ्या गुन्ह्यांचं आपण पाहिलं असेल, हाही खोटा गुन्हा दाखल करण्याचं ज्यांचं षडयंत्र आहे ते नक्कीच षडयंत्र या ठिकाणी मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि चुकीच्या पद्धतीने चुकीचे हे माझा न्यायव्यवस्थेवर संपूर्ण विश्वास आहे आणि चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी सांगून प्रशासनाची दिशाभूल करून या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि मी प्रशास मी आपल्या सगळ्यांसमोर पत्रकार परिषद घेऊन सगळे पुरावे देऊन समोरच्यांची चिरफाड करणार आहे. समोरचे माणसं कोण आहेत, काय आहे, जे एक कला केंद्र चालवतात, जे वेश्या व्यवसायासारखं कुंटण खाण्यासारखं चालवतात, त्यांनी माझ्यावर आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आणि असो काही फरक पडत नाही, परंतु मी या ठिकाणी सांगतो की माझी जी काही या प्रसारमाध्यमातून आणि ज्यांच्याकडून जी काही माझी मानहानी होईल त्याचा मा या मानहानीमध्ये जे जे काही लोकं असतील त्यांच्यावर मी मानहानीचा सुद्धा गुन्हा लवकरात दाखल करणार आहे.